नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे 12व्या हप्त्यासाठी 3600 कोटी रुपये मंजूर झालेले आहे. आता हे पैसे मंजूर झालेले आहे, तर हप्ता बँक खात्यामध्ये ट्रान्सफर झाला आहे का? तर आत्तापर्यंत जर बघितलं तर जे आहे आत्तापर्यंत हप्ता बँक खात्यावर ट्रान्सफर झालेला नाही. बहुतांश महिला जे आहे पैशाची वाट बघत आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे अजितदादा पवार यांनी सांगितलेलं होतं की 3600 कोटी रुपये जे आहे महिला व बालविकास कल्याण खात्याच्या बँक अकाउंटवर वर्ग केले जाणार आहे. मात्र अजून कोणत्याही लाडक्या बहिणीला जो आहे 12वा हप्ता मिळालेला नाही. स्थिती जर बघितली तर हा 12वा हप्ता जे आहे पुढील 2 ते 3 दिवसामध्ये मिळण्याची शक्यता आहे, कारण प्रोसेसिंग चालू आहे आणि प्रोसेसिंग चालू झाल्यानंतर एका क्लिकद्वारे जे आहे पैसे डायरेक्ट बँक खात्यावर ट्रान्सफर होतील. आता असं वाटत आहे की उद्या किंवा परवा हे पैसे जमा होतील. आजपर्यंत जरी जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तोपर्यंत तरी हे पैसे ट्रान्सफर झालेले नाही. बघूयात आता उद्या किंवा परवा हे पैसे ट्रान्सफर होऊ शकते. धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल.